किती दिवसांनी बघू तरी आधी मला तुला.
nivedita,
My God, you looking so gorgeous, beautiful.
Thank you so much, thank you so much.
Jewellery पण छान दिसते.
हो,
जातीच्या सुंदरीला काही शोभून दिसतं ना, तू काही घातलंस तरी छानच दिसतं.
खरं सांग,
आणि तू ही जी काय राहतेस ना त्याच्याबद्दल मला फार जेलसी वाटते.
जळशील, किती जळशील.
त्याचं मी काय करू की सगळं असं मस्त नुसत्याचं जेवण, फिश करी आणि हुमण भात खाऊन ही जी काय तू राहिली आहेस ना, ते मला कधी कसं जमलं नाही तेच मला कळत नाही.
आ हुमण हुमण. ए नाही ग, तू पण अगदी छान राहिली आहेस म्हणजे.
नाही ग, मी दाढी ढोली झाली आणि तू मस्त अजून तशीच, जशी तू त्या मनमोहना गाण्यात दिसतेस ना तशीच दिसतेस अजून मला.
नाही, हो, thank you, thank you Nivedita. कुठे झालीस?
Ashok मामामध्ये तू येणार आहेस आणि त्याच्यासाठी thank you so much.
You most welcome.
आणि मस्त वाटतंय की एक खूप वर्षांनी तू अशोक बरोबर काम करत ना वर्षा?
हो, त्याचाच मला खूप आनंद आहे, कारण कसं आहे, असा एक तगडा आपला कोस्टार असला पाहिजे आणि तो म्हणजे पद्मश्री ashok saraf, Padmashri Maharashtra Bhushan, आणि आता तर जास्तच वजनदार आहे.
हो,
त्यामुळे हा माझा कोस्टार, त्याच्याबरोबर काम करण्याची फारच इच्छा होती.
किती सिनेमे केलेत ना तुम्ही? खूप सिनेमे केलेत ना?
खूपच, म्हणजे माझ्या सगळ्या सिनेमामध्ये अशोक असायचाच माझा हिरो.
हो.
त्यामुळे मला वाटतं 20-25 तरी केलेच असतील किंवा 20 तरी 100% केली असतील.
आणि आता ashok mama या सिरियलमध्ये varsha usgaonkarांची एंट्री होते.
आणि
काय स्पेशल असणार आहे तुझं, म्हणजे असं काय?
ते स्पेशल म्हणजे आता हे बघ, नाच तर असणारच आहे मला वाटतं, कारण नृत्य असलंच पाहिजे.
तू आहेस तर नृत्य आणि गायन म्हणजे दोन्ही असलं पाहिजे. इतकी सुंदर गातेस तू.
Thank you very much. म्हणजे तुला तरी वाटतंय ना मी बाथरूम सिंगरपेक्षा बरी आहेस म्हणून.
नाही नाही, नक्की नक्की 101%.
Thank you. तर अशोक नेहमी म्हणायचा सेटवर गेल्यावर, प्रमुख नाचकाम varsha usgaonkar, त्यामुळे मला नाचकाम जास्त लावू नका. नाच नृत्याचा सेट हे आला सीन, तो कंटाळायचा नृत्याचा आणि फाईटचा.
हो, ॲब्सोल्युटली.
आणि म्हणजे काय काय रे, नका रे मला एवढं करू, पण हिला नाचायला लावा, प्रमुख नाच. मग आम्ही ते मुंबई ते मॉरिशस असो किंवा सगळीकडे बोंबा बोंब असो, ना सांगताच आज हे कळे मला ते.
हो, हा, त्यातनं तुमचे गाणे किती फेमस होतात ते.
आणि मग अश्विनी येना, ते त्याचं गाणं होतं अर्थात. आणि उधळीत ये रे गुलाल, तेव्हा ते असे दोघंही लपून बघतात मला.
हा.
त्यामुळे आज मला फार आनंद होतोय की मी अशोक बरोबर एक सीन करणार आहे.
हा.
आणि एक मी त्याच्याबरोबर ती जी कमरेडरी मी एन्जॉय केली होती, ती जी मैत्री, ते सख्य इतकं सुंदर होतं, जी केमिस्ट्री होती, ती मी पुन्हा अनुभवणार आहे.
अरे वा, म्हणजे I am very happy and glad about it.
Yes, thank you.
आणि सगळ्या आमच्या ashok mama टीमतर्फे खरंच thanks. एक मस्त दमदार ऍक्ट्रेस अशोक मामामध्ये येते. लोकांचं इतकं मनोरंजन होणार आहे. खूप वर्षांनी त्यांना ashok saraf आणि varsha usgaonkar परत छोट्या पडद्यावरती पहिल्यांदाच बघायला मिळणार आहे.
हो, आणि मी स्वप्न
मोठ्या पडद्यावरती यांची जोडी खूप फेमस होती, त्यांनी खूप काम केलं एकत्र, पण छोट्या पडद्यावरती
तेच वाट बघत.
हे अगदी बरोबर, हे अगदी बरोबर बोललीस.
प्रथमच येत आहेत ashok saraf आणि varsha usgaonkar. सो ती एक गंमत लोकांना बघायला मिळणार आहे.
येस.
आणि खूप म्हणजे मी पण एक प्रेक्षक म्हणून सुद्धा खूप उत्सुक आहे, त्याची बायको तुझी मैत्रीण म्हणून पण उत्सुक आहे की कसं काय छान. I am so sure की ऑलरेडी कसं असतं ना, तुमची ती देवाणघेवाण अभिनयाची इतकी वर्ष तुम्ही एकत्रित काम केलेलं छान आहे, तर तुम्ही परत काम करायला लागाल तेव्हा परत ती सेम, मला वाटतं त्याच याने तुम्ही परत काम करायला लागाल विथ the same
हो, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
ऊर्जेने.
आणि अशोक मला नेहमी म्हणायचा की तू हे रिहर्सलमध्ये केलं, म्हणजे आता रिहर्सलमध्ये केलं नव्हतं, टेकमध्ये कसं केलंस ते सगळं? तर आता मी त्याला सांगणार आहे, आता मला काही सांगू नकोस हा. मी रिहर्सलमध्ये वेगळं करेन, कदाचित टेकमध्ये वेगळं करेन. त्यामुळे thank you very much, खरंच छान वाटतंय मला.
मज्जा. All the best, all the best for Ashok Mama.
Thank you, thank you so much, thank you, means a lot. नमस्कार मित्रांनो, मी varsha usgaonkar आणि माझी मैत्रीण तुमच्या आवडीची स्टार nivedita saraf. तर मुख्य म्हणजे मी आणि ashok saraf पहिल्यांदाच छोट्या पडद्यावर एकत्र येत आहोत कलर्स मराठीच्या ashok mama या मालिकेमध्ये.
3 ऑगस्ट पासून रोज रात्री 8:30 वाजता फक्त आपल्या लाडक्या कलर्स मराठी वाहिनी.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.